नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे पुन्हा आज एक नवीन video मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. खूप छान सुंदर इंटरेस्टिंग video आहे, तुम्हाला आवडणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन असं काय शिकणार आहोत <clears throat> तर पहा मित्रांनो, आज आता आपण नवीन नवीन काही ना काहीतरी गोष्टी आपण शिकत आहोत, ठीक आहे. तर आपल्या चॅनलवरती मी नवीन एक लाईव्ह सेशन चालू केलेलं आहे. बरोबर दोन वाजता दुपारी चालू होतं ते. थर्टी मिनिटाचं लाईव्ह सेशन आपलं आहे, तीस मिनिटं चालतं. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे ग्राफिक शिकवले जातात. इथून पुढे तुम्हाला जर graphic designing course करायचा असेल तर तुम्ही माझ्याकडे अगदी फ्रीमध्ये करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला ठीक दोन वाजता डेली जॉईन करावं लागणार. तुम्ही जसं मी शिकवील त्या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करत राहा आणि त्या प्रॅक्टिस करत करत स्वतः graphic designing शिका कॅनवा ॲपवरती. कॅनवा ॲपवरती कुठलेही पैसे भरावे लागत नाही, तो अगदी फ्रीमध्ये आहे. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला प्रॅक्टिस करायची आणि जसे मी पद ज्या पद्धतीने मी शिकवते त्याच पद्धतीने तुम्ही त्याचं marketing करत राहायचं. आणि बघा आता याच्यापासून तुम्हाला काय फायदा होणार मी तुम्हाला सांगते. जर सपोज तुम्ही graphic designing नंबर वन क्वालिटीचे शिकले, चांगल्या क्वालिटीचे ग्राफिक शिकले तर तुम्ही स्वतः त्याचं marketing करू शकता, स्वतः graphic designing करू शकता, दुसऱ्याच्या बिझनेसचे करू शकता, स्वतःच्या बिझनेसचे करू शकता. कोणाच्या बर्थडे असेल, कोणाचे लग्न असेल, तर अशा एक ना अनेक पद्धतीचे ग्राफिक आपल्याला तिकडे शिकायला भेटतात. आणि मी स्टेप स्टेपनुसार शिकवते. छोटा पार्ट असतो पण त्याचा खूप सारा समजण्यासारखा भाग असतो आणि अतिशय छान आणि सुंदर पद्धतीने तिथे मी शिकवलेलं जातं. त्याच्यामुळे मित्रांनो आपला हा जो course आहे ना तो फ्री आहे, आपल्याला कुठलेही पैसे पे करायचे नाही आणि तुम्ही हा course नक्की जॉईनिंग करा आणि स्वतः चांगल्या नंबर वन क्वालिटीचे ग्राफिक शिका. म्हणजे त्यांनी काय होईल की तुम्ही स्वतः घर बसल्या पैसे कमवू शकता. तुम्हाला कॅनवा ॲपसाठी फक्त आणि फक्त एक मोबाईलची गरज आहे. आता कसं आहे की एक छोटा मोबाईल असतो ना, तो कोणीही यूज करत नाही, सगळेच अँड्रॉइड मोबाईल यूज करतात. त्याच्यामुळे ते कॅनवा ॲप हे सगळ्यांच्या मोबाईलवरती चालतं, असा कुठलाही प्रश्न नाही की ते चालेल की नाही. आणि तुम्ही तुमचे प्रश्न लाईव्हमध्ये मला विचारू शकता, मी तुम्हाला लाईव्हमध्ये उत्तरं देईल. नाही मला जमलं लाईव्हमध्ये उत्तरं द्यायला तर मी संध्याकाळी सहा वाजता माझे डेली video येतात ना, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल की आपण नेमकं काय केलं पाहिजे. आपल्याला पैसा कमवायचा आहे, पैसा कमवण्याचे अनेक मार्ग आहेत, पण ते आपल्याला जमले पाहिजे, आले पाहिजे, ते करता आले पाहिजे. आपण जर त्या मार्गाने जात असू तर नक्कीच आपल्याला पैसा कमवायला येईल. पण आपण जर कुठेतरी टंगळमंगळ करत असू आणि जर ज्या गोष्टी आपल्याला घर बसल्या करायच्या आहेत, शिकायच्या आहेत, तुम्हाला असं वाटतं का जास्त शिक्षण घेतलं म्हणजे आपण इंजिनियर डॉक्टर झालो म्हणजेच आपण पैसे कमवू शकतो का?
तर ही खूप चुकीचं आहे की असं नाही की सगळ्याच गोष्टी शिकल्याच्या नंतरच आपण पैसा कमवू शकतो. आपण कुठलाही बिझनेस, अगदी पोळी भाजी केंद्र जरी चालू केलं किंवा घरातून शिलाई काम म्हणा, पार्लर म्हणा, कुठलाही व्यवसाय चालू करा, तुम्ही खूप छान इन्कम घेऊ शकता. अगदी लाख दोन पाच लाखाच्या घरामध्ये सुद्धा इन्कम घेऊ शकता. ते कसं मी तुम्हाला सांगते. जर सपोज तुम्ही पोळी भाजी केंद्र चालू केलं तर पोळी भाजी केंद्रामध्ये तुम्ही जे आजूबाजूचा परिसर आहे तिथे त्या लोकांना डब्बे देऊ शकता. जे जॉबवाले आहेत, ज्यांना डब्याची गरज आहे त्यांना डब्बे देऊ शकता. तिथे तुमचा बिझनेस वाढला. दुसरी गोष्ट आहे की जे येणारे जाणारे आहेत, ज्यां जे आपले खवय्ये आहे, ज्यांना खरंच खाण्याची आवड आहे ते लोक आपल्याकडे येणार. फक्त आपली क्वालिटी चांगली पाहिजे, आपल्या जेवणाला टेस्ट पाहिजे. जर आपल्या जेवणाला टेस्ट असेल, आपल्याला जर एखाद्या हॉटेलमध्ये जेवण आवडलं तर आपण कितीही लांब असू दे, आपण त्याच हॉटेलमध्ये जाऊन दुसऱ्यांदा सुद्धा जेवणार, कारण तिथलं जेवण हे चांगल्या क्वालिटीचं होतं आणि चव होती त्याला. तर त्याच चवीप्रमाणे जर तुम्ही ते फूड ठेवत असाल, जे तुमचं काही पोळी भाजी केंद्र असो, कुठलंही फूड, मी असं म्हणत नाही की पोळी भाजी केंद्र असो, सँडविच असो, पिझ्झा असो, बर्गर असो, फ्रँकी असो किंवा चायनीज भेळ असो, चायनीजचा कुठलाही आयटम असो किंवा साधे पोळे असो, आपली पुरणपोळी, कुठलाही व्यवसाय पुढचा करा, त्याच्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. फक्त तुम्ही ह्या पद्धतीने जर केलं तर तुम्हाला चांगलं marketing मिळेल की जेणेकरून तुमचा हा टेस्ट आलीच पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की जर सपोज तुम्हाला ऑनलाईनच्या माध्यमातून तुमच्या पाच किलोमीटर दहा किलोमीटर एरियामध्ये तुम्हाला आपल्या हॉटेलचा प्रचार करायचा आहे, वीस किलोमीटर असो, पन्नास पन्नास किलोमीटरवरून लोक आपल्याकडे येतात आणि ज्यांना खरंच आवडते ते सुद्धा आपल्याकडे येऊन आपले जे काही फूड आहे ते नक्कीच टेस्ट करून जातात. मग बघा, आपण तिथपर्यंत marketing करू शकतो. ते कसं? digital च्या माध्यमातून. जर तुम्हाला ऑनलाईन digital marketing येत असेल, म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुक जे ॲडव्हर्टाईज असते, स्पॉन्सर ॲडव्हर्टाईज करणं म्हणजे जे पेड ॲड असते, आपण पैसे भरून त्या ॲडव्हर्टाईज शिकायच्या आणि ते शिकल्याच्या नंतर आपण त्या ॲडव्हर्टाईज स्पॉन्सर करायच्या. जर त्या ॲडव्हर्टाईज तुम्ही स्पॉन्सर केल्या ना तर तुम्हाला नक्की त्याच्यामध्ये फायदा होणार आणि कुठे ना कुठेतरी चांगलं बेनिफिट मिळणार. हा झाला आपला ऑनलाईन digital चा पार्ट. दुसरी गोष्ट, जर सपोज तुम्ही टेलरिंग काम करत असाल, जर टेलरिंग काम करत असाल ना तर त्याच्यामध्ये मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेळोवेळी हे सांगितलेलं आहे की जर सपोज तुम्ही टेलर काम करताय, तुम्ही नवे असो, जुने असो, एक्सपिरियन्स असो किंवा नसो, तुम्हाला त्या टेलरमध्ये अनेक प्रकार असतात. जेंट्स असतो, लेडीजचे कपडे असतात, जेंट्सचे असतात, ब्लाऊज म्हणा, शर्ट म्हणा, पॅन्ट म्हणा, तुम्हाला जे बनवायला येतं त्याचा कारखाना सुद्धा खोलू शकता. ते कसं मी तुम्हाला सांगते.
जर सपोज आपण पॅन्ट, आता मला पॅन्ट बनवायला ती शिवायला आवडते, ओके, तर मला ती पॅन्ट शिवायला आवडते, तर मला असं वाटतं की सगळेच ही पॅन्ट शिवणं सोपं आहे, तर सगळेच माझ्याकडे पॅन्टचे कामं यावी की जेणेकरून माझ्यासाठी ती इझी होतील. ओके, तर तसं जर म्हटलं तर तसं काय आपल्या आजूबाजूचे फक्त पॅन्टच शिवायला देणार का, त्यासोबत शर्ट पण देणार. तर मग मी तुम्हाला थोडक्यात सांगते की जर सपोज आपण त्याच पॅन्टी ज्या आजूबाजूचे दुकानं असतात त्या दुकानामध्ये जाऊन आपण त्या सेल केल्या तर आपल्या त्या सेल होणार. तिथं झाला आपला ऑफलाईन बिझनेस, माउथ पब्लिसिटी. जर तुम्ही ऑनलाईनचा बिझनेस करत असाल आणि ऑनलाईन बिझनेस जर करायचं म्हटलं तर काय करायचं, आपण इंस्टाग्राम फेसबुकला पेड ॲड करायचे. पेड ॲड करायचे आपल्या एरियात म्हणा, सिटी म्हणा, पुणे म्हणा, मुंबई म्हणा, तर ह्या ठिकाणचे जे डिस्ट्रीब्युटर आहेत ना, डिस्ट्रीब्युटर, त्या लोकांपर्यंत ती ॲडव्हर्टाईज जाते आणि ते डिस्ट्रीब्युटर आपल्याकडे येतात. ते डिस्ट्रीब्युटर आपल्याकडे येऊन आपला माल खरेदी करतात आणि ते आपले कायमचे कस्टमर बनून जातात. मग मला सांगा मित्रांनो, जर सपोज आपल्याला अशा पद्धतीने कस्टमर आपल्याला मिळत असतील तर आपल्याला का नाही फायदा होणार बरं त्याचा, होणार की नाही? मग असाच फायदा आपल्याला करून घ्यायचा आणि ह्याच पद्धतीने आपले कस्टमर वाढत जायचे. लेडीजचं पण तसंच आहे. तुम्हाला ब्लाऊज शिवायला आवडत असतील, तुम्ही डिझायनिंगमध्ये जे काही कपडे असतात, कपडे म्हणजे कसे माहिती आहे का, जे गोल्डन कलरचे आहे, जे डिझायनिंगवाले, आता बघा ना ते अशी म्हणजे एकदम सिल्की कपडा निघलेला आहे, त्याच्यामध्ये बुट्टे वगैरे असतात, तर त्या टाईपचे जर तुम्ही ब्लाऊज बनवले, आजूबाजूच्या ज्या लेडीज आहेत त्यांना विकले आणि तिथे तर तुमचा ऑफलाईन बिझनेस झालाच. पण त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला ऑनलाईन करायचं म्हटलं तर तुम्ही digital marketing course करा. digital marketing च्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत जाऊ शकता आणि लोकांपर्यंत जाऊन तिथे कोणाला ना कोणाला तरी आपला बिझनेस देऊन तिथे स्वतःचा फायदा करून घेऊ शकता. तो झाला आपला बिझनेस. म्हणजे digital marketing मुळे तुम्ही इंस्टाग्राम फेसबुकला marketing करून तुम्ही सिटीमध्ये सुद्धा घर बसल्या तुमचे ब्लाऊज विकू शकता, परकर असो ते सुद्धा विकू शकता. पार्लरचं काम झालं. आता पार्लर थोडक्यात सांगते, तुम्हाला खूप छान मेकअप येतो, छान जे काही हेअरस्टाईल आहे ती येते, सगळ्या प्रकारच्या साड्या नेसवायला येतात, ते आपण आपल्या एरियामध्ये करतोय, आपल्या एरियामध्ये करतो, आपण घरूनच करतो. तर असं नाही की पार्लरच टाकावं लागेल, बिना पार्लरचं तुम्ही एक लाखापासून तर पाच लाखापर्यंत इन्कम कमवू शकता. ते कशी मी तुम्हाला सांगते. जर सपोज आता तुम्ही तुमच्या एरियामध्ये करता, ओके, तर एरियामध्ये केल्याच्या नंतर आपल्याला ते बाहेर जायचंय, बाहेर विकायचंय, आपल्याला ते marketing आपलं बाहेर करायचंय, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ती सर्व्हिस द्यायची, ती कशी थोडक्यात सांगते. आता आपण काय करायचं, ते इंस्टाग्राम फेसबुकला पेड ॲड करायची. पेड ॲड केल्याच्या नंतर काय होतं, ती लोकांपर्यंत जाते. आता तुम्ही course घेताय, आता course घेताय तर सपोज आता पुणे, पुण्यामध्ये जर तुम्हाला एखादं एक्झिबिशन ठेवायचं असेल, म्हणजे तुम्हाला त्यांना एक दिवसासाठी फ्री सेमिनार ठेवायचे, तर फ्री सेमिनार ठेवून तिथे वीस, पंचवीस, तीस, चाळीस, पन्नास बायका आल्या आपल्या फ्री सेमिनार शिकायला. त्यांना एक दिवसामध्ये आपण जेवढा आपल्याला जमेल तेवढा मेकअप आपण त्यांना शिकवायचा. ओके, तो झाला फ्री सेमिनार. आता त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला पुढे जायचं म्हटलं तर तुम्ही काय कराल, तर त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला त्याच महिलांना तुमचा course आवडला तर त्याच पन्नास हजार चाळीस हजार रुपये पे करून त्या तुमच्याकडे मेकअप शिकतील. दहा हजार असो, वीस हजार असो, जे तुमच्या course ची प्राइस आहे ती, तर त्या अशा प्रकारच्या प्राइस तुमच्याकडून घेऊन त्या स्वतः मेकअप शिकतील. म्हणजे तो झाला आपला बिझनेस. दहा हजार रुपयाप्रमाणे जर आपण फीज घेतली, दहा लेडीज मिळाल्या, पाच लेडीज मिळाल्या, दोन महिन्याचा तीन महिन्याचा जरी तो course असेल, महिन्याभराचा असेल, पाच लेडीज दहा हजाराने मिळाले तरी पन्नास हजार रुपये मिळाले. ठीक आहे, तो तुम्ही काय डेली घेणार का, एक तास दोन तास शिकवणार? इतर वेळेस काय तुम्ही काय असं पूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांना मेकअपच शिकवणार आहे का? मग ते झालं आपलं पाच लेडीजचं पेमेंट. बट त्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे वेळ उरलेला आहे, त्यावेळेस तुम्ही काय करणार? त्यावेळेस तर पण तुम्ही पैसेच कमावणार ना, कुठे ना कुठेतरी सर्व्हिसच देणार. मग तीच सर्व्हिस तुम्ही लोकांना द्यायला जाणार ना, तर त्याच वेळेस तुम्हाला इतर पैसे मिळणार. म्हणजे इतर अजून तुम्हाला पन्नास हजार रुपयाचा फायदा झाला. म्हणजे कोणी फेशियल केलं, कोणी वॅक्सिन केलं, कोणी ॲब्रोज केलं, तुमच्या एरियामध्ये तुमचं नाव झालं, तर एरियामध्ये नाव झाल्याच्या नंतर तिथं गोष्ट वेगळीच, तिथं कस्टमर येतातच आहे. पण अशा पद्धतीने जर तुम्हाला कस्टमर मिळवायचे म्हटलं तर हा digital चा पार्ट तुम्ही स्वीकारा. तर मित्रांनो, वेळोवेळी मी तुम्हाला सांगते, आणि graphic designing चा course हा ठीक रोज दोन वाजता जॉईनिंग करा, कारण तुम्हाला फ्रीमध्ये शिकायला भेटते. तोच course मी दोन हजार रुपयाला विकते माझ्या website वरून. तो course आज मी तुम्हाला फ्री शिकते शिकवते अगदी सोप्या भाषेत, आणि प्रत्येक लाईन ना लाईन मी तुम्हाला शिकवते, तर ती तुम्ही शिकलीच पाहिजे. आणि मग तुम्हाला कुठेही कुठेही तुम्हाला graphic designing चा course लावायची गरज नाही आणि कुठेही तुम्हाला पैसे द्यायची गरज नाही. मग तुमचं marketing हे तुम्ही करू शकता. आता पार्ट राहिला digital चा. माझ्याकडे digital marketing सुद्धा शिकवलं जातं, video editing शिकवलं जातं, instagram फेसबुकला कशा पद्धतीने आपण marketing करायचं, पोस्ट कशा बनवायच्या, त्याचे कंटेंट कसे टाकायचे, अशा एक ना अनेक गोष्टी असतात त्या आपल्याकडे शिकवल्या जातात. मग त्याच गोष्टी जर तुम्हाला शिकायच्या असतील ना, तर माझी लिंक जी आहे ना website ची, ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, त्या डिस्क्रिप्शनमधून तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकता आणि तुम्ही तुमचा बिझनेस मार्केटमध्ये घेऊन जाऊ शकता. आणि digital marketing शिकायचं असेल ना तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि रोज डेली दोन वाजता न चुकता अर्ध्या तासाचं सेशन पाहायला विसरू नका, कारण ते लाईव्ह आहे, तुमच्यासाठी फ्री आहे. आणि तुम्ही जर बघाल, जेवढं शिकवलं, मी एक तास शिकू शकते, पण मी का शिकवत नाही, कारण तुम्हाला एक टायमाला शिकवलं तर ते जमणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही डेली जॉईन करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, त्यांना सुद्धा जॉईनिंग करायला सांगा. तुमच्यामुळे अजून कोणाचा तरी, माझ्यामुळे तुमचा फायदा होतो, तुमच्यामुळे अजून कोणाचा तरी फायदा होतो. आणि होऊ द्या, मला पुढे जायचे, माझ्यासोबत तुम्हालाही घेऊन जायचे, तुम्ही सुद्धा अजून चार लोक आपल्यासोबत घेऊन चला आणि नक्कीच आपला course जॉईनिंग करा. चला मित्रांनो, आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.